नमस्कार नमस्कार नमस्कार. ए वाजवा वाजवा. ए थांबा थांबा थांबा. ए चला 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 म्हणते, चला म्हणते. मनोजदादा जरांगे पाटील यांचं कोकण दौऱ्याहून मराठवाड्यात आगमन झालंय. मराठवाड्यातल्या आष्टी तालुक्यात धामणगावला दादांचं जबरदस्त स्वागत होत आहे. या ठिकाणी हा दौरा या मार्गे आहे असं सांगितलेलं नव्हतं, परंतु अचानक हा दौरा या ठिकाणी आलेला आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील हे वडळीला चाललेले आहेत. शिरूर कासार तालुक्यातल्या वडळी येथे अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि त्या ठिकाणी भेट देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत. आष्टी तालुक्यातल्या या धामणगावमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी तरुण करतायत मोठ्या संख्येने. त्यांना अचानकपणे माहीत झालं की दादा ह्या मार्गाने जात आहेत आणि अचानकपणे सत्काराचं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलंय आणि दादांचं स्वागत या ठिकाणी केलंय. आपण बघतो फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळे तरुण एकत्रित येऊन सगळ्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि थोड्याच वेळात अंमळनेरहून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे पुढे वडळीला जाटनांदूरहून पोहोचणार आहेत. तिथे देखील मोठ्या प्रमाणात लोक दादांची वाट पाहतायत, दादांच्या प्रतीक्षेत सगळे लोक आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आपल्या ज्ञानदेव काशीद फेसबुक पेज आणि आपल्या Dnyandev Kashid Official चॅनलवरून या ठिकाणी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. या घडीची ही क्षणचित्र आहेत. आत्ताच मनोजदादा जरांगे पाटील यांचं धामणगावमध्ये जोरदार असं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. मित्र हो, आता आपण पुढे निघालोय अंमळनेरच्या दिशेने आणि मनोजदादा जरांगे पाटील हे या धामणगावमधून आता पुढे निघालेले आहेत. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातून हा प्रवास दादांचा सुरू आहे. कोकणातला तीन चार दिवसाचा प्रवास संपूर्ण दादा मराठवाड्यात येत आहेत. खरं म्हणजे रात्रीच दादांना मराठवाड्यात यायचं होतं, मराठवाड्यात झालेली अतिवृष्टी, परंतु त्या ठिकाणी आज न्यायालयीन कामासाठी दादांना पुढे थांबणं गरजेचं, पुण्यात थांबणं गरजेचं होतं, म्हणून त्या ठिकाणी दादा त्या ठिकाणी थांबले होते आणि आता या धामणगावमधली ही लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतो आहोत. धामणगावमधून काही क्षणातच अंमळनेर मार्गे जाट नांदूरहून मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी वडळीला पोहोचणार आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मनोजदादांचा हा संपूर्ण ताफा आता निघाला आहे आपल्या अंमळनेरहून या ठिकाणी वडळीच्या दिशेने. जय जिजाऊ, जय शिवराय.